काकासाहेब खंबाळकर हे रिपब्लिकन चळवळीचे अत्यंत जुने जाणते नेते आहेत, कार्यकर्ते आहेत. रिपब्लिकन पक्षाच्या ऐक्यापासून ते आमच्यासोबत होते. पण मधल्या काळामध्ये आपण जसं विचारलं, काकांचा प्रवास हा अनेक ठिकाणी, कधी इकडे तर कधी तिकडे तर कधी तिकडे, हे अनेक वेळा झालेला आहे. पत्रकारांनी ज्या संख्या केल्या, कधी काय कधी काय, त्या सगळ्या त्यांच्या ह्या सगळ्या झालेल्या आहेत. परंतु नुकताच आठवले साहेब अमेरिकेला गेलेत. अमेरिकेला जाण्यापूर्वी ते काकासाहेब सहकुटुंबासह गेल्या आठवड्यामध्ये आठवले साहेबांना भेटण्यासाठी दिल्लीला गेले. दिल्लीला त्यांनी विनंती केली की या सगळ्या घडामोडींमध्ये माझ्या काही चुका झाल्या आहेत, त्या चुका मला या वेळेला माफ करा आणि इथून पुढे मला चूक सुधारण्याची संधी द्या आणि बाबासाहेबांचा मूळचा रिपब्लिकन पक्ष आहे तो तुम्ही चालवता आठवले साहेब, त्या पक्षामध्ये मला पुन्हा संधी द्या, असा काका आणि त्यांच्या कुटुंबाने आठवले साहेबांना विनंती केली. आठवले साहेबांनी ताबडतोब मला, मातेकर साहेब, सिद्धार्थ कासारे आणि श्रीकांत भालेराव यांना फोनवर चर्चा केली आणि या संदर्भामध्ये काकांना आपण त्यांच्या विनंतीनुसार त्यांची शेवटची चूक समजून त्यांना आपण पक्षात देत आहोत आणि त्यांचं ताबडतोब पक्षामध्ये जुनं जे पद आहे ते त्यांना त्यांचा परत म्हणजे पदासंदर्भामध्ये कार्यकर्त्यामध्ये अनेक संभ्रम आहेत, मला माहिती आहे. एकदा पक्ष सोडून गेलेल्या नेत्यांचे तेच पद द्यायचं की न द्यायचं याच्यामध्ये बराचसा हे असतो, कारण दुसऱ्या पक्षात गेलेल्यांना खरं म्हणजे पक्ष माफ करत नाही. परंतु आठवले साहेबांनी मोठ्या मनाने सांगितलं की आपण काकांना पुन्हा पूर्वीचं राष्ट्रीय उपाध्यक्ष पद देऊ आणि त्यांचा त्यांची चूक जरी असली त्यांचा आपण सन्मान करू, त्यांची त्यांची माइंड, त्यांची नीती त्यांच्यापाशी आणि आपण आपला पक्ष चालवतोय, आपलं आपलं आपली नीती आपल्यापाशी. त्यामुळं काकांना उदार मनाने आठवले साहेबांना माफ करून रिपब्लिकन पक्षामध्ये प्रवेश दिला. आम्हाला सगळ्यांना आठवले साहेबांनी अमेरिकेहून फोन करून सांगितलं की ताबडतोब पत्रकार परिषद घेऊन काकासाहेब खंबाळकर यांना रिपब्लिकन पक्षामध्ये सर्वांमध्ये प्रवेश देण्यात यावा आणि त्यांना आठवले साहेबांच्या सूचनेनुसारच राष्ट्रीय उपाध्यक्ष म्हणून त्यांची नियुक्तीसुद्धा आज या पत्रकार परिषदेमध्ये जाहीर करण्याचा आठवले साहेबांनी सांगितलं. त्याप्रमाणे आज त्यांची नियुक्ती जाहीर घोषणा आम्ही सगळ्यांच्या मध्ये या ठिकाणी केलेली आहे. त्यामुळं काकांनी आता रिपब्लिकन पक्षामध्ये पुन्हा चांगल्या सक्रियपणे
हा बुद्ध शर्करा योग कशा पद्धतीने साजरा पुढे करणार आहे?
रिपब्लिकन आता खरं म्हणजे येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये रिपब्लिकन पक्षामध्ये अनेक रुसलेले, अनेक तिकडे तिकडे गेलेले कार्यकर्ते येतात. हा निश्चित आमच्यासाठी सुद्धा अत्यंत चांगला भाग आहे आणि रिपब्लिकन पक्षाची ताकद वाढत असेल तर त्या दृष्टीने पण अत्यंत महत्त्वाचं आहे. येणाऱ्या महानगरपालिका स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये अनेक रिपब्लिकन पक्षाचे गट तट रिपब्लिकन पक्षामध्ये सामील व्हावेत, रिपब्लिकन पक्षाचं ऐक्य व्हावं, रिपब्लिकन पक्ष एका ताकदीनं उभं राहावं, ही जी आठवले साहेबांची इच्छा आहे, त्याचं त्या आठवले साहेबांचे जे आव्हान आहे त्या आव्हानानुसारच काकांनी पुन्हा एकदा सर्व सोडून जे तिकडे गेले होते तो गट सोडून रिपब्लिकन पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. हा निश्चित आनंदाची गोष्ट आहे. त्याबद्दल काकांचं पण मी पक्षाचा सरचिटणीस, महाराष्ट्र सरचिटणीस म्हणून अभिनंदन करतो, स्वागत करतो. जय भीम.
फार बरं वाटतंय.
फार बरं वाटतं.
साहेबांशी चर्चा झाली त्यावेळेला नेमकं साहेब काय म्हणाले?
साहेबांनी माझी ओळख करून देताना रिपब्लिकन पार्टीचीच अशा पद्धतीने ओळख करून दिली बाकीच्या लोकांना. म्हणजे त्यांनी असं मला बाहेर बाजूला गेलेत का दूर लोटले असं कधी माझ्याशी वागले नाहीत ते. आणि ज्या वेळेला माझ्या मिसेस काकी खंबाळकर ज्या वेळेला गेल्या तर त्यावेळेला ते मला येऊन भेटून गेले. त्याच्यानंतर एक वर्ष झाल्यानंतर एक साहेबांचा मला फोन आला, त्यांनी माझं सांत्वन केलं. म्हणजे आमचे कौटुंबिक जे रिलेशन जे होते आहे तसे कायमच तसे आहे तसेच आहे.
त्या आनंद विहारातून या आनंद विहारात आला, नेमकं काय वाटतं?
मी माझ्या घरात आल्यासारखं वाटतंय.
ते घर होतच ना, ते घर होतच ना.
हा होतं, परंतु हे माझंच घर आहे.
तुमची बांधिलकी नेमकी कोणाबरोबर असणार आहे?
सुरुवातीपासून माझी बांधिलकी आठवले साहेबांसोबतच आहे. रिपब्लिकन पक्षाचं ऐक्याचं जेव्हा मी काम करत होतो त्यावेळेला अनेक वेळेला आठवले साहेब माझ्या ऐक्याला साथ देण्यासाठी धावून आलेले आहेत आणि त्यांनी मला नेहमी सोबत घेतलेले आहे. मला कधीही त्यांनी दूर जाऊ दिलेलं नाही.
नेमकं कोणतं काम तुम्ही अर्धवट सोडून गेलेलं आणि ते आल्यानंतर आता पूर्णत्वास न्यावं असं वाटतं का?
रिपब्लिकन ऐक्य जे आहे जे माझ्या डोक्यामध्ये सुरुवातीपासून होतं ते आठवले साहेबांच्या डोक्यामध्ये असंच आहे की रिपब्लिकन पक्षाचं मोठं ऐक्य झालं पाहिजे आणि पक्ष परत सत्ताधारी झाला पाहिजे मोठ्या प्रमाणामध्ये.
तुमचा प्रवेश रिपब्लिकन पक्षाची नवीन नांदी ठरावी असं वाटतं का?
तसं म्हणायला काय हरकत नाही.
धन्यवाद. Thank you.